नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे पहा, आता आपले जे योगाचे प्रकार आहे हे नित्यमाने केलेच पाहिजे. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी प्यायचं आहे, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि पाणी प्यायचं आहे, कारण आपलं पोट साफ साफ झाल्यानंतर आपलं पोट मोकळं होतं. त्याच्यामुळे जठराग्नीला वगैरे जे तूप तूप टाकल्यानंतर त्याचा फायदा आपल्याला आपल्या शरीराला नक्कीच होतो. तर चला तर आता आपण योगाला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, ताट बसायचं आहे. सुखासनमध्ये बसलं तरी चालेल, पद्मासनमध्ये तुम्ही बसू शकता. हे पहा, आपल्याला प्रथम आपल्याला ओंकार करायचा आहे, कारण मी थोडं थोडं मी करणार आहे, तुम्ही पाच पाच मिनिटं तरी केले पाहिजे प्रत्येक आसन. आता हे पहा, आपल्याला प्रथम आपल्याला पद्मासनमध्ये किंवा सुखासनमध्ये बसून आपल्याला ओंकार करायचा आहे. ओंकार करताना म्हणजे ओंकार जे आपण करतो ते आपल्याला म्हणजे असं आपल्याला म्हणजे प्राणवायू वगैरे सर्व भेटून आपलं शरीर हे निरोगी राहतं. ओंकार हा नित्यनियमाने केलाच पाहिजे. म्हणजे कसं आपल्या डोळ्यासमोर ओमचा आकार ठेवायचा आहे आणि त्याप्रमाणे ओ मग हे स्पंदन आपल्या मेंदूपर्यंत गेलं पाहिजे, म्हणजे आपला मेंदू कार्यरत राहतो आणि आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं, आपलं हृदय सुदृढ आणि निरोगी राहतं. त्याप्रमाणे आपण हे आपला ओंकार हा केलाच पाहिजे आणि प्राणायामसुद्धा केलाच पाहिजे. तर चला तर मी सुरुवात करत आहे, तुम्ही पण माझ्याबरोबर सुरुवात करा. ओ नंतर सावकाश डोळे उघडायचे आहे. आपल्याला प्राणायाम करायचा आहे. आता प्राणायाम केल्यानंतर आपल्या एका म्हणजे नाकपुडीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि तो दोन तीन सेकंद आपल्याला रोखून ठेवायचा आहे आणि मग नंतर मग आपल्या उजव्या नाडीने आपल्याला तो सोडायचा आहे. याप्रमाणे आपण दहा दहा ते एक अकरा वेळा आपल्याला करायचं आहे. तुम्ही किती वेळा तुम्हाला जसं जमेल तुम्ही वेळ असेल तुम्ही करू शकता. म्हणजे आपल्याला रोखून का ठेवायचं आहे तर कारण आपल्या प्रत्येक अवयवाला आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा झाला पाहिजे. तर आता ती तुला डेरी दिसती. याप्रमाणे करायचं आहे. आणि आपल्याला वज्रासनामध्ये बसून आपल्याला मंडूकासन करायचं आहे. म्हणजे आपल्याला डायबिटीस कधी होऊ नये म्हणून आपल्याला मंडूकासन हे करायचं आहे. परंतु ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी नित्यनियमाने केलं तर त्याचा फरक फार पडतो. डायबिटीसवाल्यांनी आता हे तर जरूर केलं पाहिजे. डॉक्टरसुद्धा डॉक्टरच्या सल्ल्याने करू शकता किंवा डॉक्टरसुद्धा सल्ला देतात. ज्यांना पण याच्यामध्ये वज्रासनमध्ये बसता येत नसेल त्यांनी मांडी घालून बसलं तरीसुद्धा चालतं. आपल्या दोन्ही मुठी ज्याप्रमाणे आपल्या दोन्ही आपल्या बेंबीच्या दोन्ही सेंटरला ठेवायच्या आहे आणि श्वास सोडत सोडत आपल्याला खाली वाकायचं. प्रथम आपल्याला कमरेमध्ये वाकायचं, नंतर मग पाठीमध्ये वाकायचं आहे. आणि श्वास सोडत सोडत खाली वाकायचं आणि नंतर पुन्हा रिटर्न वरती येताना श्वास घेत घेतच वर यायचं आहे. हे पाच मिनटं तरी आपण नित्यनियमाने दोन टाईम उपाशी पोटी केलं पाहिजे.
दुसरा प्रकार, एक हात आपला सन्नावर ठेवायचा आणि दुसरा हात याप्रमाणे ठेवून पुन्हा त्याचप्रमाणे करायचा आहे. आपल्या पोटातला वायूसुद्धा आपोआप आपल्याला निघून जातो आणि आपण किती छान फ्रेश वाटतं. तुम्ही आपल्या पोटातला वायूसुद्धा आपला बघा सोडून जातो. बघा तुम्ही तर ट्राय करून बघा किती छान वाटतं. आणि तिसरा प्रकार, आपले पाचही बोटं आपल्या नाभीवर असे याप्रमाणे ठेवायचे आहे आणि पुन्हा तसंच त्याप्रमाणे केलं पाहिजे. आता तुम्हाला मी सा म्हणजे आता तुम्हाला उद्या दाखवणार आहे कच्च्या घाणीचं तेल आहे, ते तिळाचं तेल, मोहरीचं तेल. हे मोहरीचं तेल जे आहे ओरिजिनल गाडीतून आणलेलं, म्हणजे कच्च्या घाणीमधून आणलेलं. तर ते काय करायचं आहे, आपण आपली जी स्किन आहे ती ड्राय होत असते. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आंघोळ केल्यानंतर एक वा म्हणजे आंघोळ झाल्या झाल्या बाथरूममध्येच आपल्याला एक बाटली ठेवायची आहे, ड्रॉप ठेवायचा आहे किंवा आपण किंवा एखादी वाटीमध्ये घेऊन ते जे तेल आहे आंघोळ झाल्या झाल्या आपण मधलं बोट घ्यायचं आणि ते तेल आपल्या दोन्ही नाकपुड्यांमध्ये लावायचं आणि मग नंतर परत आपल्या कानामध्ये लावायचं तेल असं लावायचं आणि आपल्या नाभीला लावायचं. आपला म्हणजे ज्यांची सांधे दुखत असन, गुडघे दुखत असन, कंबर दुखत असन, म्हणजे प्रत्येक जॉईंटला आपल्याला ते वंगण भेटतं. कारण आपण अंघोळ केल्यानंतर आपली त्वचा ही कोरडी होत असते, मग त्याच्यामुळे पटकनी जर आपण जर ते तेल सोडलं, ज्याप्रमाणे लहान बाळाची कशी आपण मालिश करतो त्याप्रमाणे आपल्याला ते तेल सोडायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा म्हणजे अपाय होत नाही. आणि दुसरं असं आपल्या केसांना जे आहे तेल आपण रोज लावत नाही, कोणी कोणी शनिवारी लावतं, शनिवारी लावून मसाज करतं ते तेलाची आणि मग नंतर रविवारी लगेच धुवून टाकतो. पण तसं करायचं नाही. आपण नित्यनेमाने आपल्याला थोडंसं कोमट करून तेल रोज तरी कोमट जरी नाही केलं तरी चालेल, नित्यनेमाने आपल्याला थोडीशी मसाज, थोडंसं रोज तेल असं मसाज करून लावायचं आहे. ज्याप्रमाणे लहान बाळाला आपण, तुम्हीच सांगा, आपण एकदम म्हणजे असं लहान बाळाला जर समजा जेवायला एकदम फक्त आठवड्यातून आठवड्यातून आठवड्याला दिलं तर त्याच्यावर काय परिणाम होईल, त्याप्रमाणे आपल्या केसांची मुळंसुद्धा ही ही एखाद्या म्हणजे नवजा नवजात शिशूसारखे असतात. त्याच्यामुळे आपले ते उगवत असतात. दरवेळेस आपली जी मुळांना आपल्याला तेल हे भेटलंच पाहिजे. त्याच्यामुळे आपण रोज नित्यनेमाने थोडं का होईना रोज तेल आपल्या मुलांना हे लावलंच पाहिजे. नित्यनेमाने आठवड्यातून एकदा नाही लावायचं, रोजच लावायचं. त्याच्यामुळे आपल्या केसांचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. आता चला तर आता आपण बालासन करूया. बालासनमध्ये आपल्याला पूर्ण रिलॅक्स होतो तो. ह्या रिलॅक्स पण असतो म्हणजे या ज्याप्रमाणे आपण आपले हात वरती न्यायचे आहे आणि याप्रमाणे आपल्याला वाकायचं. बालासन करायचं आहे. आणि आता आपल्याला आता कपालभाती कशी कपडा करायची, कपालभाती करायची असं आपल्याला आपल्याला जे श्वास जो आहे आपल्या नाभीतून पाठीपर्यंत असं नाभीतून असं पाठीपर्यंत आपल्याला न्यायचं आहे. आणि प्रथम आपल्याला काय करायचं आहे, पाच करायचे आहे हवा नंतर अकरा करायचे आहे, नंतर एकवीस करायचे. तुम्ही तुम्हाला जसं तुम्हाला म्हणजे असं जसं म्हणजे व्यवस्थित म्हणजे कम्फर्टेबल वाटेल किंवा किंवा आरामदायक वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्या पोटातले जे विषारी द्रव्य, विषारी वायू जे असतात ते आपल्या आपोआप बाहेर फेकले जातात. आणि आपण ज्यावेळेस आपण कपालभाती करतो तेव्हा प्राणवायू हा आपोआप आपल्या पोटामध्ये जात असतो. हे पहा, याप्रमाणे आता आपल्याला ताडासन करायचं आहे. ताडासन करायच्या सर्वप्रथम आपल्याला उभं आपल्याला दोन्ही हात याप्रमाणे आपल्याला असे एकमेकामध्ये घालून आपल्याला याप्रमाणे आपल्याला असं वरती जेवढं ताणता येईल तेवढं ताणायचं आहे. आपलं शरीर उंच टाचा पण वरती करायचे आपल्या याप्रमाणे. याप्रमाणे आपल्याला जे दोन्ही पण साईडची चरबी आहे आपल्या पोटाची, कमरेची साईडची, ती सुद्धा वितळून जाणार आहे. याप्रमाणे आपल्याला हे आपण नित्यनियमाने हे एवढे आसनं केलेच पाहिजे. पहा मग आपलं शरीर आरोग्य कसं राहणार आहे ते कळणार सुद्धा नाही आपल्याला, कुठे काही दुखत असेल किंवा आपल्याला कमरेला वाकत असेल, परंतु हे नित्यनियमाने केलं पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला शवासन करायचं आहे. शवासन केल्यानंतर आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आराम मिळतो. काही थोड्याफार आता पाहुण्यांची पण थोडंसं आता मुलं बाळ वगैरे, कारण मुलगी तिकडनं आलेली होती, त्याच्यामुळे आता सकाळी कामं वगैरे असायची, त्याच्यामुळे मला म्हणजे आता म-, उलट मला म्हणजे असे योगा केल्यामुळे थकल्यावानी होत नव्हतं, परंतु कामं करून थकल्यावानी झालं योगा नाही केल्यामुळे. त्याच्यामुळे तुम्ही नित्यनियमाने हा योगा केलाच पाहिजे. काही चार पाच प्रकार आहे, आपण नित्यनियमाने केलेच पाहिजे. चला तर आता आपण परत उद्या भेटूया नित्यनियमाने, तुम्ही पण या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.